नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान लोकसभा निवडणुकांमध्ये यंदा मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे फॅक्टर अतिशय महत्त्वाचा ठरला आहे. मराठवाड्यातील राजकारणाचं चित्रच बदलण्याचं काम मराठा आरक्षण आंदोलनानंतर झाल्याचं दिसून येत आहे. मराठवाड्यातील आठपैकी सात खासदार मराठा समाजाचे विजयी झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामध्ये बीड आणि जालना मतदारसंघातील विजय राज्यभर चर्चेचा विषय बनला आहे. विजयी झालेले काही खासदार मनोज जरांगेंची भेट घेऊन आभार मानत आहेत. त्यातच अजित पवार गटाचे आमदार बाबासाहेब पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. तसेच आम्ही तुमच्यासोबत आहोत असा शब्दही त्यांनी जरांगेंना दिला आहे. त्यामुळे पाटील यांच्या भेटीची चर्चा जोर धरत आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत बीडमध्ये महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे यांनी माजी मंत्री पंकजा मुंडेंचा पराभव करून विजय मिळवला, तर अंतरवाली सराटी गाव ज्या जिल्ह्यात येतं त्या जालना मतदारसंघात माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवेंचा पराभव झाल्याने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. मात्र वस्तुस्थिती तीच आहे की मनोज जरांगे इम्पॅक्ट यंदाच्या निवडणुकीत दिसून आला आहे. स्वतः परभणी आणि बीडमधील महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी मनोज जरांगेंमुळेच आपला विजय झाल्याचं मान्य केलं आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकांची चर्चा आताच सुरू झाली आहे. दरम्यान जालन्यातील अंतरवाली सराटी येथे अजित पवार गटाचे अहमदपूर मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब पाटील यांनी आज मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. पन्नास गाड्यांच्या ताफ्यासह शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन ते अंतरवाली सराटी येथे दाखल झाले होते. यावेळी आमदार बाबासाहेब पाटील यांनी मनोज जरांगे यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केला. तसेच आम्ही तुमच्यासोबत आहोत अशी भावनाही आमदार पाटील यांनी बोलून दाखवली आहे. त्यामुळे जरांगे यांच्या भेटीचा नेमका उद्देश काय, नेते मंडळी जरांगेंच्या भेटीसाठी काय येत आहेत अशी चर्चा मराठवाड्यात रंगली आहे. मात्र मराठवाड्यातील काही मराठा खासदारांच्या विजयात जरांगे फॅक्टरचा महत्त्वाचा वाटा असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. दरम्यान अंतरवाली सराटी जरांगे यांच्या भेटीसाठी आलेल्या मुस्लिम बांधवांकडूनही जरांगे पाटील यांचा शाल टोपी घालून सत्कार करण्यात आला आहे. एवढंच नाही तर महाराष्ट्रात पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत खासदार म्हणून सर्वाधिक वाटा मराठा समाजाला मिळाला आहे का? राज्यातील निवडून आलेल्या अठ्ठेचाळीस खासदारांची यादी तपासली तर त्यामध्ये तब्बल सव्वीस मराठा खासदारांचा समावेश आहे. तर फक्त नऊ खासदार हे ओबीसी समाजातील आहेत. सहा खासदार अनुसूचित जातीचे तर चार खासदार अनुसूचित जमातींचे तर तीन खासदार खुल्या वर्गातील असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे राज्यातील गेल्या काही महिन्यातील राजकीय वातावरण, मराठा आरक्षणासाठीचे आंदोलन आणि त्यामुळे झालेला मराठा मतांचा ध्रुवीकरण याचा हा परिणाम आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे.